हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, सकाळ सकाळचं वातावरण कसं काय आमच्या इकडं. आणि सकाळ सकाळ कवळ्या कवळ्या उन्हाला बसून हे दोघं जण चहा पितात मस्त असं. भाऊ काय चहा घेत नाही, तर भाऊ आपलं उभा राहिलेत गप. कारण आहे ना, आज जायचं आहे बघा आपल्या रानात लागण करायला. तर भाऊ लागण करू लागायला आलेत आणि वाहक बनवायचा आहे. तर ह्या दोघांचं चाललंय, वाहक कोण बनवणार? ही तात्या आहेत आपल्या शेजारचे आणि ही भाऊ पण आपल्या शेजारचे, दोघं पण आहेत. तर कोण बनवणार आहे वाहक?
तर मी बनवतो की.
हा?
मी बनवतो की वाघ.
तुम्ही ना?
हम्म.
चालतंय, बघू आता गेलो खाली.
खाली गेल्या बघू आणि वाघ कसा बनवते ते पण बघू. तर आपल्या रानात आहे ना लागण करायचं काम चालू आहे. तुम्हाला तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर आज पूजा करायची नाही का? ज्यावेळेस नवीन लागण करतात ना, त्यावेळेस आम्ही काय करतो, म्हणजे प्रत्येक शेतकरी तिथं पाच पाच का सहा वाडी असते तर
सहा, सहा.
सहा वाडी घेतात, त्याचा वाहक तयार करतात आणि नंतर ना तिथं मग हळदी कुंकू, अगरबत्ती, नारळ, खडीसाखर, धन ही सगळं वाहतात, गुलाल ही, आणि पूजा करतात मस्त अशी आणि मग लागणीला सुरुवात करतात. तर तीच तयारी मी इकडं केलेली आहे बघा. इथं बघा, ही हळदी कुंकू घेतले, इथं गुलाल घेतलं, इथं धणं घेतलेत, इथं अगरबत्ती घेतलेत पाच, इथं नारळ. नारळ नव्हता काल, दाजींच्या ध्यानात नाही गावातनं जाऊन आणायचं. बैला गावाकडं असं असतं या. चहा पिऊन झालं की लागले तंबाखू मळायला.
मग कसं होतं?
इथं बघा, खडी साखर घेतले, माचीस घेतले, सगळं घेतलेलं आहे, गुलाल ही. तर आता मस्त असं सकाळ सकाळचं वातावरण आहे बघा, थंडगार हवा अशी सुटली आहे. ही हवा याची नाही वाटत आहे, अशी थंडीची नाही वाटत, पावसाची वाटते आहे का नाही?
असं ते हवा तर सुटली.
हवा तर सुटली आहे. तर चला, मस्त आता अशी पूजा करून घ्यायची आणि तुम्हाला मी दाखवते वाघ कसा तयार करतात आमच्या इकडं ते. तुमच्या इकडे पण असंच करतात का सांगा. प्रत्येक शेतकरी असंच करतात बरं का, तरी पण काय चुकलं वाकलं तर सांगा. तर चला, मस्त असं आता रानात जाऊ आपण. चला तर आता पूजा करायला निघालेलो आहे आम्ही आणि पूजा करायची म्हणल्यावरती फुलं तर पाहिजेतच. तर आपल्या रानात बघा भरपूर अशी फुलांची झाडं आहेत. तर मी इथली फुलं घेते बघा, इथली फुलं घेतली, आता इथं ठेवते याच्यात. आणि इथं चाफ्याची फुलं पण घेते. मस्त अशी चाफ्याची फुलं आलेत बघा. याचा सगळा पाला गेलेला आहे, पण चाफ्याची फुलं आहेत याला. कस काय गवळण चालले, कस काय?
चल चल चल.
डोक्यावर कळशी घेतले, माझ्यापाशी इथं ताट दिलेलं आहे.
हात हात अवघडतोय असं म्हणून म्हणलं आता चला डायरेक्ट.
हा, अहो मग खांद्यावर घ्यायचं.
असू दे, असू दे तसे.
हा, असू द्या, असू द्या.
हा.
तर चला, मस्त असं सकाळ सकाळ गहू कसं काय भारी दिसतो या. तुम्ही माणसांना रोजच दाखवते गहू, पण मला भारी वाटतंय म्हणून तुम्हाला पण दाखवा वाटतंय. चला.
वांग्या झाडे बी चांगलं लागते
हा, सगळे झाला का वाघ तयार?
एकदा
आम्ही येऊस तर ह्या दोघांनी वाघ तयार केला बघा. त्या शेपटी का तशी दुमटली या?
वरच मग
वर आली.
वर आली वय.
हा, वर आली.
वरच असते की असं
हा
होय,
शेपूट खाली असतं का वाघ?
हा, शिफ्टी.
हा. दोन दोन चार पाच सहा वाडी घेतलेत बघा वाघ तयार करायला. वाघ तयार झाला हाय का नाही?
तर चला आता.
झाला वाघ तयार. चला उचला वाघाला, घ्या तिकडं.
चला आता पूजा.
पूजा करायला.
मालकाने
हा? मालकाने घ्यायची होय? हा?
उचलून घेऊ वाघाला.
वा, नीट घ्या, त्याचं तोंड बिन बघा, नाहीतर धरायचा हात.
असं घेतो की त्याला उचलून.
हा, नीट घ्या दमाने. कुणीकडे जायचं वाघोबा, कुणीकडे जायचं वाघाला विचारा.
हे काय इथं करायचं?
हा, चला तात्या. चला, दाजींनी घेतला वाघ इकडे. वाघाला आता इथं ठेवायचं आणि मस्त अशी वाघाची पूजा करून घ्यायची.
हा, हे काय?
झाली वाघाची स्थापना.
वाघाची झाली.
कोयत कशाला तिथं? कोयत कशामुळे असतात?
पूजा करायची नाही.
कोयत्याची असते पूजा.
मग काम कशाचं आहे? लागणीचं काम.
धरा. इकडे बघा, इकडं दिवस उगवतो मस्त असा, त्याच्यामुळे दिवस उगवायला इकडं तोंड केलंय दिवस उगवायच्या साईडला आणि मावळाच्या साईडला केली शिफ्टी केलंय बघा वाघाचं. लय पाणी नका टाकू, वाघ गारटून जाईन हा?
दगड दगड.
होय.
लागणीच नारळ.
वाघ गारटून जाईन.
नाही गारटत.
हा? मालकानेच पूजा करायची असते.
हा.
हा, मालकिनीच काय नसतं होय.
नाही, नाही, दोघांनी करायची असते.
हा?
करा दक्षिणा दोघांनी बी ठेवा.
तसं का दोघांनी पण?
यावरच तसं असतं.
होय.
दगडा पाणी मार.
चला.
लक्ष्मीने नको काय पूजा करायची.
हा, मग तीच मी म्हणते ना.
तुम्ही बी करता.
हा, धर, कर पूजा आता.
करू का?
हा, हळदी कुंकू गुलाल हे व्हायचं.
चालतंय, चला आता मी पूजा करून घेते मस्त अशी. मला इथं नीट बसू द्या की.
बस की.
बाजूला चल तर.
धरा ही. आली बरं का मी पण आता पूजा करायला. चला, मस्त आता अशी पूजा करून घेणार आहे.
चालू केलं का?
आधी गुलाल का?
हम्म.
गुलाल टाका दगडावर, मग थोडं हळद कुंकू.
थोडं थोडं व्हायचं, सगळ्याला लावायचं परत.
काळे आईला. मस्त अशी आता वाघोबाची पूजा करून घ्यायची.
धना फुलं.
सगळं सगळं वाहते की आता आणलंय म्हणल्यावरती. आता एवढ्या सगळ्या रानात ऊसाच्या कांड्या हातरून घेतल्यात बघा. इकडे एक मुळी राहिली या आणि इकडं अजून हातरायचं राहिलंय. विषय काय झाला, माझ्या मोबाईलमधली सगळी चार्जिंग संपली. मोबाईलला थोडी पण चार्जिंग नाही राहिली, त्याच्यामुळे बाकीचा व्हिडिओ काय मला घेणं झालं नाही. त्याच्यामुळे आज व्हिडिओ घेते बघा. काल काय व्हिडिओ पूर्ण झाला नाही माझा. वाघाची पूजा ही केली आणि मोबाईल झाला स्विच ऑफ. काल बुधवार असल्यामुळे आमच्या इथं लाईट पण नसते बघा. आणि लाईट आली रात्री सहा वाजता आली की 6 का 5 वाजता. मग काल बुधवार होता, बाजार पण होता, बाजारला पण गेलेली. मग आल्यावरती रानात मग मोबाईल चार्जिंग लावला, चार्जिंग केला आणि आज म्हणलं दाजींचं काम चालू आहे, भिजवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं वडायचं राहिलेलं वडतेत. तर आज मोटर चालू करायची आणि ही लावलेला ऊस आहे ना आपला, इथून इकडं लावलाय बघा, इथून इकडं राहिलाय, ती भिजवून घ्यायचा. तर ऊसचं कसं काय मग, काय बरं आहे ना?
बरं आहे की. बरं आहे की.
चाललंय काम. मी ऊस दाखवते कसा लावलाय ती मस्त असा. इकडं बघा सगळीकडं जेवढा लावलाय तेवढ्यातच वाढ पडलं, इकडं लावायचा राहिला या. तर ही ऊस आम्ही ना असा लावून घेतलाय बघा, इथं ह्या कांड्या अशा केलेल्या आणि असा लावलाय आणि इथं अशी माती टाकून आहे ना ही बुजवलाय, असा पूर्ण बुजवलाय. असं पाणी देऊन याच्यात कांड्या दाबतात ना तशा नाही दाबायच्या, अशा बुजवून घेतलेत बघा ह्या कांड्या मस्त अशा. ही बघा ही ऊसाची कांडी अशी बुजवून घेतली. याच्यावरती दुपारनं लाईट येणार आहे 2 वाजता, मग पाणी सोडायचं. ती एक ऊसाची मुळी राहिली आणि एवढ्या 7-8 साऱ्या राहिल्यात, त्याच्यासाठी अजून एक 7-8-10 ऊसाच्या मुळ्या लागत्या. तेवढ्या ऊसाच्या मुळ्या आणायच्या आणि मग त्याच्यात अजून लावून घ्यायचं.
बरोबर आहे. हे भिजून झाल्याच्या हे भिजलं, हा हे भिजून झाल्याच्या नंतर आणायच्या.
ही भिजवून झाल्यावरच आणायच्या. हां, तेवढ्या कमी पडल्या.
म्हणजे लय वाळावाळी बी होत नाही आणि काहीच होत नाही ना, एवढं भिजून पण होईल.
सुकत नाही. आणि ती खांडून ठेवलेलं आहे ना, ती राहिलेत ना कांड्या, त्या सुकून जाते आणि त्याच्यामुळे त्या पण आता याच्यात पाणी चालू केलं की लावून घ्यायच्या.
करून टाका.
तर चला आमची ऊसाची लागण चालली, कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून. आणि वाघ मग काय चालूपासनं दाखवलाय की वाघ, ती काय तिकडे बसला एकदम कोपऱ्यात पलीकडे एकदम त्या बांधाला.
वाघ दाखवला का नाही तिथला? दिसतंय का?
हां, कुणीकडे गेला काय माहिती, गेला वाटतं फिरायला.
<laughs>
<laughs> लय लांब आहे ती, नीट दिसाना या खांबापाशी. चला असू द्या, व्हिडिओला करते इथं चेंड. Bye bye.
Bye bye.
आता एवढ्या सगळ्या रानात ऊसाच्या कांड्या हातरून घेतल्यात बघा. इकडे एक मुळी राहिली या आणि इकडं अजून हातरायचं राहिलंय. विषय काय झाला, माझ्या मोबाईलमधली सगळी चार्जिंग संपली, मोबाईलला थोडी पण चार्जिंग नाही राहिली, त्याच्यामुळे बाकीचा व्हिडिओ काय मला घेणं झालं नाही. त्याच्यामुळे आज व्हिडिओ घेते बघा. काल काय व्हिडिओ पूर्ण झाला नाही माझा, वाघाची पूजा ही केली आणि मोबाईल झाला स्विच ऑफ. काल बुधवार असल्यामुळे आमच्या इथं लाईट पण नसते बघा. आणि लाईट आली रात्री 6 वाजता आली की 6 का 5 वाजता. मग काल बुधवार होता, बाजार पण होता, बाजारला पण गेलेली. मग आल्यावरती रानात मग मोबाईल चार्जिंग लावला, चार्जिंग केला आणि आज म्हणलं दाजींचं काम चालू आहे, भिजवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं वडायचं राहिलेलं वडतेत. तर आज मोटर चालू करायची आणि ही लावलेला ऊस आहे ना आपला, इथून इकडं लावलाय बघा, इथून इकडं राहिलाय, ती भिजवून घ्यायचा. तर ऊसचं कसं काय मग, काय बरं आहे ना?
बरं आहे की.
बरं आहे.
चाललंय काम. मी ऊस दाखवते कसा लावलाय ती मस्त असा. इकडं बघा सगळीकडं जेवढा लावलाय तेवढ्यातच वाढ पडलं, इकडं लावायचा राहिला या. तर ही ऊस आम्ही ना असा लावून घेतलाय बघा. इथं ह्या कांड्या अशा केलेल्या आणि असा लावलाय आणि इथं अशी माती टाकून आहे ना ही बुजवलाय, असा पूर्ण बुजवलाय. असं पाणी देऊन याच्यात कांड्या दाबतात ना तशा नाही दाबायच्या, अशा बुजवून घेतल्यात बघा ह्या कांड्या मस्त अशा. ही बघा ही ऊसाची कांडी अशी बुजवून घेतली. याच्यावरती दुपारनं लाईट येणार आहे 2 वाजता, मग पाणी सोडायचं. ती एक ऊसाची मुळी राहिली आणि एवढ्या 7-8 साऱ्या राहिल्यात, त्याच्यासाठी अजून एक 7-8-10 ऊसाच्या मुळ्या लागत्या. तेवढ्या ऊसाच्या मोळ्या आणायच्या आणि मग त्याच्यात अजून लावून घ्यायचं.
बघ ना, हे भिजून झाल्याच्या हे भिजून झालं, हां, हे भिजून झाल्याच्या नंतर आणायच्या.
ही भिजवून झाल्यावरच आणायच्या. हां, तेवढ्या कमी पडल्या.
म्हणजे लय वाळावाळी बी होत नाही आणि काहीच होत नाही ना, एवढं भिजून पण होईल.
सुकत नाही. आणि ती खांडून ठेवलेलं आहे ना ती राहिलेत ना कांड्या त्या सुकून जाते आणि त्याच्यामुळे त्या पण आता याच्यात पाणी चालू केलं की लावून घ्यायच्या.
करून टाका.
तर चला आमची ऊसाची लागण चालली कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून. आणि वाघ मग काय चालूपासून दाखवलाय की वाघ ती काय तिकडे बसला एकदम कोपऱ्यात पलीकडे एकदम त्या बांधाला.
वाघ दाखवलं का नाही तिथला? दिसतंय का?
हां, कुणीकडे गेला काय माहिती, गेला वाटतं फिरायला.
<laughs>
<laughs> लय लांब आहे ती, नीट दिसाना या खांबापाशी. चला असू द्या, व्हिडिओला करते इथं चेंड. Bye bye.
Bye bye.